जिथं एमआयएमची हवा होती तिथंच जलील यांच्यावर हल्ला होतो. एमआयएमचा गड मानल्या जाणाऱ्या शहरात ओवैसींना भर सुरक्षेत फिरावं लागतं आणि ओवैसींना आपल्याच मतदारांकडून हा सगळा विरोध सहन करावा लागतो. हो, छत्रपती संभाजीनगरमध्ये घडलेल्या या सगळ्या घटनाक्रमामुळे MIM मधला अंतर्गत वाद चव्हाट्यावर आलाय. ऐन असदुद्दीन ओवैसींच्या सभेच्या दिवशी हा सगळा राडा झालाय. MIM पक्षासाठी गड मानल्या जाणाऱ्या छत्रपती संभाजीनगरमध्येच आता त्यांना हा विरोध होतोय. या सगळ्या रोषाचं कारण एकच होतं आणि ते म्हणजे Imtiaz Jaleel. हो, Imtiaz Jaleel यांच्यावरच्या नाराजीमुळेच हे सगळं घडतंय असं प्राथमिकदृष्ट्या दिसतंय. आणि Imtiaz Jaleel यांच्या विरोधातली ही नाराजी राज्यभर का वाढते? MIM आणि Asaduddin Owaisi त्यामुळे अडचणीत येत आहेत का? आणि लोकांच्या गर्दीत सभा घेणाऱ्या ओवैसींना पोलिसांच्या गराड्यात सभा का घ्यावी लागते? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी सुधीर काकडे, लोकमतमध्ये तुमचं स्वागत आहे. Imtiaz Jaleel Asaduddin Owaisi यांच्यानंतर MIM पक्षाचा दुसरा मोठा चेहरा म्हटलं तर वावगं ठरणार नाही. 2014ला छत्रपती sambhajinagar आणि तेव्हाच्या औरंगाबादमधून ते पहिल्यांदा आमदार झाले. नंतर ते तिथूनच 2019ला खासदार झाले आणि महाराष्ट्रभर MIMचा दुसऱ्या क्रमांकाचा चेहरा म्हणून ते समोर आले. पत्रकारितेतून आलेले Imtiaz Jaleel यांची भाषणं, त्यांच्या सभा, पत्रकार परिषद असा एक मोठा ऑरा Imtiaz Jaleel यांचा तयार झाला. विशेष म्हणजे त्यांनी नंतरच्या काळात हाती घेतलेले शहरातले विकास कामांचे मुद्दे, संसदेतली त्यांची भाषणं आणि मुस्लिम समुदायाच्या पलीकडे जाऊन समाजकारणात सहभागी होणं, अशा सगळ्या गोष्टींमुळे जलील हे राज्यभरात प्रसिद्ध झाले. पण ज्या काळात ते एकीकडे मेनस्ट्रीम पॉलिटिक्समध्ये एस्टॅब्लिश होत होते, त्याच काळात ते दुसरीकडे पक्षाच्या अंतर्गत राजकारणात मात्र व्हिलन बनताना दिसत होते. पक्षाच्या वर्किंग कमिटीतले बदल असतील, आत्ताच्या महानगरपालिका निवडणुकांमध्ये झालेलं तिकीट वाटप असेल, या सगळ्या गोष्टींमध्ये जलील यांच्याबद्दल पक्षात मोठी नाराजीची लाट तयार झाली. महापालिका निवडणुका येईपर्यंतही नाराजी हळूहळू वाढत गेली. अखेर त्यांच्यावर हल्ला होईपर्यंत हे सगळं गेलं. पण या हल्ल्याच्या आधी ज्या घडामोडी घडल्या त्यापूर्वीचा जो घटनाक्रम होता तो महत्त्वाचा होता. कारण Imtiaz Jaleel यांच्याबद्दलच्या नाराजीचा हा पहिलाच भडका उडालेला नव्हता, तर यापूर्वी MIMचे नेते फारुख शाब्दी यांनी राजीनामा दिल्यानंतर जलील यांच्यावर रोष दिसला होता. फारुख शाब्दींचा राजीनामा. Imtiaz Jaleel जेवढे प्रसिद्ध आहेत त्या खालोखालची प्रसिद्धी असलेला महाराष्ट्रातला MIMचा दुसरा चेहरा म्हणजे farooq shabdi. farooq shabdi हे पक्षाचे राज्यातले कार्याध्यक्ष होते. त्यांनी काही दिवसांपूर्वी राजीनामा दिला. राजीनामा देताना त्यांच्या डोळ्यात पाणी होतं आणि त्यांनी असदुद्दीन ओवैसींची माफी मागितली आणि आपल्या मनातली सगळी खदखद बोलून दाखवली. माझ्या लोकांना मी न्याय देऊ शकत नसेल तर माझा पक्षात काय उपयोग आहे, असं म्हणत त्यांनी ही पत्रकार परिषद संपवली होती. नासेर सिद्दीकींनी जलील यांचे फोटो फाडले. Imtiaz Jaleel यांच्या जवळचे असलेले नासेर सिद्दीकी, जलील ज्या मतदारसंघातून आमदार होते त्याच छत्रपती sambhajinagar मध्य मतदारसंघातून नासेर सिद्दीकींनी MIMची विधानसभेची निवडणूक लढवली होती. त्याच नासेर सिद्दीकींनी काही दिवसांपूर्वी जलील यांचे फोटो फाडलेत. माझं पक्षावर प्रेम आहे पण जलील यांना विरोध आहे अशी स्पष्ट भूमिका त्यावेळेला त्यांनी घेतली होती. जलील यांच्यावरचा हल्ला आणि ओवेसींची नाचक्की. तिसरी घडामोड म्हणजे Imtiaz Jaleel यांच्यावरचा हल्ला. Imtiaz Jaleel यांच्या विरोधातली नाराजी टोकाला पोहोचली आणि अखेर 7 जानेवारीला छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांच्यावर हल्ला झाला. जलील यांच्यावर पक्षातले अनेक नेते कार्यकर्ते नाराज आहेत. त्यांची नाराजी वेगवेगळ्या घडामोडींमधून पुन्हा पुन्हा दिसत होती. महापालिका निवडणुकीच्या तिकीट वाटपावरून त्यांच्यावर आरोप करणाऱ्यांनी त्यांना काळे झेंडे दाखवले आणि नंतर त्यांच्या गाडीवरती थेट हल्ला केल्याचं प्रथमदर्शनी दिसत आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्यानंतर घडली ती म्हणजे MIM आणि Asaduddin Owaisi यांना मिळणारं प्रेम, विशेषतः मुस्लिम समाजाकडून जे प्रेम मिळालं ते कमालीचं होतं. आधीचं औरंगाबाद आणि आताच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये ओवैसींना MIMला मानणारा एक मोठा वर्ग होता. पण काल छत्रपती संभाजीनगरमध्ये ओवैसींची सभा होती. ही सभा घेताना मोठ्या सुरक्षेत घ्यावी लागली. एरवी स्टेजपर्यंत गर्दी दिसायची, पण काल स्टेजपासून दूरपर्यंत डी एरिया तयार करून ही सभा घ्यावी लागली. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी 8 जानेवारीला जेव्हा ओवैसींची शहरात पदयात्रा झाली ती सुद्धा मोठ्या सुरक्षेत त्यांना काढावी लागली. यावेळी काहींनी काळे झेंडे दाखवल्याची सुद्धा माहिती आहे. हे सगळं घडलं MIM मधल्याच नाराज कार्यकर्त्यांमुळे आणि Imtiaz Jaleel यांच्यावरच्या नाराजीमुळेच Asaduddin Owaisi आणि MIMचं नुकसान होत आहे अशा प्रतिक्रिया सुद्धा समोर यायला लागल्या आहेत. या प्रतिक्रिया येत आहेत MIMच्या जुन्या कार्यकर्त्यांकडून. Imtiaz Jaleel यांच्या विरोधात रोष का तयार झाला? जलील हे पक्षात मनमानी कारभार करतात, त्यांनी उमेदवारी देण्यासाठी लोकांकडून पैसे घेतले, निष्ठावंतांना डावललं असे अनेक आरोप त्यांच्यावर झाले. त्यामुळे त्यांच्या विरोधात नाराजीची जी लाट होती ती वाढली आणि ते वातावरण पेटलं. दुसरीकडे Asaduddin Owaisi यांनी मात्र Imtiaz Jaleel यांची स्पष्टपणे पाठराखण केली आहे आणि विरोध करणाऱ्यांना थेट मेसेज दिलाय की मी Imtiaz Jaleel यांच्या सोबत आहे.
अरे ये गाड़ी पे यूं यूं, अगर मेरे महाराष्ट्र के सदर से कोई बदतमीजी करेगा तो औरंगाबाद की अवाम 15 तारीख को उसका जवाब देगी.
त्यामुळे ऐन निवडणुकीत Imtiaz Jaleel यांच्याबद्दल जी नाराजीची लाट निर्माण झाली आहे ती MIMला आणि पर्यायानं असदुद्दीन ओवैसींना धक्का देणारी ठरेल का, त्यांना अडचणीत आणणारी ठरेल का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अशाच सगळ्या राजकीय घडामोडींसाठी तुम्ही Lokmat पाहत राहा.